मित्रांनो म्हटलं आज मी आमच्या नर्सरीमध्ये आहोत म्हणलं आम्ही. ओके, ही हापूस आंब्याची कलमं आहेत आणि पुढे आपल्या पायरीची कलमं तुम्हाला दाखवतो तुम्हाला म्हटलं मी. ओके, संपूर्ण भारतात तुम्हाला जर कुठेही हापूस आंब्याची कलमं पाहिजे असेल किंवा आपल्या पायरीची कलमं पाहिजे तुम्हाला असतील तुम्हाला किंवा केसरची कलमं पाहिजे असेल तर तुम्हाला मिळतील आमच्यातर्फे म्हटलं. ही आमची नर्सरी बघून तुम्ही घ्या म्हटलं आधी. तर ते इथे पुढे बघा म्हटलं, इथे आपलं पायरीची आणि केसरची म्हटलं पुढे म्हटलं आहेत इथे म्हटलं. तर संपूर्ण भारतात कुठेही तुम्हाला डिलिव्हरी मिळेल तुम्हाला, पण कमीत कमी 30 कलमाची ऑर्डर तुम्हाला द्यावी लागेल तुम्हाला. तुम्हाला जरा बघून घ्या, ही आमची नर्सरी आहे ते म्हटलं, ते बघून घ्या. तर ही पूर्ण हापूसची लाईन म्हटलं आहे ते म्हटलं, पुढे केसर आणि आपल्या ह्याची लाईन आहे, केसर आणि पायरीची लाईन आहे म्हटलं.